गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा सेकंदात वर्ग काढू ही ट्रिक समजावून घेणार आहोत. याचा पहिला घटक आपण केला होता किंवा पहिला भाग आपण त्याला म्हणू, त्यामध्ये आपण एकक स्थानी 0 असल्यानंतरची जी ट्रिक होती ती दिली होती. स्कॉलरशिप असेल, इतर सगळ्या प्रज्ञा परीक्षा असतील, त्यानंतर तुमच्या अगदी मोठमोठ्या पोलीस तलाठी वगैरे किंवा MPSC UPSC सगळ्या याच्यात ही ट्रिक उपयोगाला येते. आपण ही ट्रिक समजावून घेऊ. पहिला भाग जर तुम्ही बघितला नसेल तर तो अवश्य बघा. त्यामध्ये 0 एकक स्थानी असताना काय करायचं, कसा वर्ग काढायचा तो सांगितला होता. आता यामध्ये एकक स्थानी 5 अंक असताना वर्ग काढण्याची सोपी ट्रिक आहे, ती आपण समजून घेऊ. ठीक आहे, बघा आपल्याला हे माहिती आहे, अशी संख्या आपल्याला घ्यायची जिच्या एकक स्थानी 5 असेल. आता त्याआधी तुम्हाला एक वर्ग माहित असणं आणि 1 ते 10 वर्ग माहित असणं गरजेचं आहे. हे कॉमनली सगळ्यांच्या लक्षात राहतात किंवा आपल्या सहज सरावाने याने त्याने पाठ होतात. एवढे जरी पाठ असले ना तरी मोठ्यात मोठ्या एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्येचा आपल्याला वर्ग काढता येतो. इथं 5चा वर्ग किती एवढं लक्षात घ्या फक्त आधी सुरुवातीला. 5चा वर्ग किती आहे? 25. ठीक आहे, आता ट्रिक बघा, आपल्या एकक स्थानी 5 आहे, अशी संख्या मी निवडतो 15. ठीक आहे, 15चा वर्ग तुम्हाला माहित असेल 15चा वर्ग किती आहे. 15चा वर्ग नसेल तर कॅल्क्युलेटरवरती बघा किंवा ठीक आहे मी इथं लिहितो 15चा वर्ग 225. बघा आता हा वर्ग आपल्याला ट्रिकने काढता येतो का, ट्रिकने काढता येतो का ते बघायचं. <clears throat> काय करायचंय, या संख्येच्या एकक स्थानी 5 आहे माहिती आहे आपल्याला, या 5चा वर्ग इकडे आधी लिहून घ्या. इथं पण लक्ष द्या काय होतंय बघा, या वर्गाकडे बघा आणि इथं बघा, 5चा वर्ग किती 25. ओके, आता इथला अंक हा मिळणार आहे आपल्याला त्या ट्रिकने. हा 5चा वर्ग तुम्हाला माहित होता. हा एक दशक स्थानी किती अंक आहे? 1. एकच्या पुढचा अंक कोणता? याच्या पुढचे शब्द कानात साठवून घ्या. एकच्या पुढचा अंक कोणता? 2. बरोबर. ह्या दोघांचा गुणाकार करा, ह्या दोघांचा गुणाकार. हा आहे दशक स्थानचा अंक, दशक स्थानचा अंक, आणि हा आहे त्याच्या पुढचा अंक. ठीक आहे, पुढचा अंक यांचा काय केला आपण गुणाकार, किती आला? बे एक बे 2. हा अंक इथं मांडा, हा झाला तुमचा वर्ग. हा 15चा वर्ग मी इथं मुद्दाम तुम्हाला समजण्यासाठी लिहिला होता 225. आला का 225? कसा आला? 5चा जो वर्ग होता तो आपण इथं मांडला आणि 1चा जो वर्ग आहे, 1चा वर्ग नाही, हा दशक स्थानचा 1चा अंक घेतला, त्याला त्याच्या पुढच्या अंकाने गुणला 2 आणि त्याचा गुणाकार इथं मांडला, हा तुमचा वर्ग आला, 15चा वर्ग आला. ठीक आहे, आता आपण पुढचा वर्ग काढून बघू. बघा पुढचा वर्ग, पुढचा वर्ग आपल्याला समजून घ्यायचा आहे. पुढचा अंक घेऊ 25चा वर्ग. ठीक आहे, आता 25चा वर्ग इथे लिहिता येईल आपल्याला, पण तो आपण काढून बघू. बघा इथं परत दशक एकक स्थानी काय आहे? 5. आपल्याला 5चा वर्ग माहिती आहे, तो लिहून टाका 25. आता ह्या 2चा विचार करा. 2 हा दशक स्थानचा अंक आहे, तो घेतला. त्याच्या पुढचा अंक काय? 2च्या पुढचा क्रमवारी 3. ह्या दोघांचा गुणाकार काय? बेत्रिक 6. हा 6 इथे मांडा. झाला तुमचा 25चा वर्ग 625. हाच आहे 625 25चा वर्ग. तुम्ही म्हणाल सर इथपर्यंत वर्ग आमचे पाठ होते. आता इथून पुढे आपण वर्ग काढणार आहोत. परत 35चा वर्ग काढू. ठीक आहे, 35चा वर्ग आपल्याला माहिती आहे का? नाही माहिती. हा हेच जे होतं हीच ट्रिक वापरून परत काढू. बघा बरं, आता 5चा वर्ग तुम्हाला माहिती आहे 25. ओके, मग आता हा दशक स्थानचा अंक बघा 3. ठीक आहे, घेतला 3. त्याच्या पुढचा अंक कोणता आहे? हा दशक स्थानचा अंक आणि गुणिले पुढचा अंक, गुणिले पुढचा अंक. इथं मुद्दाम लिहितो. 3च्या पुढे आहे 4. या दोघांचा गुणाकार करा, 3 चौक 12. आलं उत्तर, इथं 12 मांडा. हा तुमचा 35चा वर्ग आहे. 10 पर्यंतचे वर्ग पाठ असले व्हेरी गुड, आणि नसले तरी ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला 5चा वर्ग लागला, कारण ह्याच्या एकक स्थानी किती आहे? 5. 5चा वर्ग असला आणि गुणाकार येत असला की झाला. 45चा वर्ग काढू. 45चा वर्ग बघा आता कसा काढता येईल. आता तुम्ही माझ्यापेक्षाही वेगात तो वर्ग काढू शकाल. चला काढा. इथं बघा 5चा वर्ग काय येतोय? 25. मांडून टाका, झाला. आता इथं राहिलाय 4. 4 हा दशक स्थानचा अंक आहे, त्याला गुणिले त्याच्या पुढचा अंक घ्या, पुढचा अंक आहे 5. यांचा गुणाकार करा, 4 पंचे 20. किती आलं? 20. आता हा 20 इथं मांडला की हा तुमचा 45चा वर्ग आहे. कॅल्क्युलेटर असेल तरी करून बघा, नसेल तर हाच वर्ग आहे. ओके, त्याच्यानंतर 55चा वर्ग बघू. आपण एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्या करत आहोत, त्याची ट्रिक बघतोय. 5, 5चा वर्ग किती? 25. पुढे आता ह्या 5चा आपल्याला करायची ट्रिक. त्या 5ची ट्रिक आपल्याला काय माहिती आहे, कशी करतो आपण? दशक स्थानी किती आहे इथं? 5 गुणिले 5च्या पुढचा अंक किती आहे? 6. या दोघांचा गुणाकार किती आहे? 5 6 30. हा इथे मांडा. हा झाला तुमचा 55चा वर्ग.
55चा वर्ग. ओके, किती सोपा आहे. ट्रिक आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा, कारण आपण ह्याच्या संदर्भाने येणारे अनेक ट्रिक्स दिल्यात, महिने वार त्यांच्याबद्दलच्या ट्रिक दिल्यात, त्याच्यानंतर ह्या वर्षाची तारीख असेल, पुढच्या वर्षाची तारीख कोणती, खूपशा ट्रिक आहेत. आरशातल्या प्रतिमांच्या ट्रिक आहेत, जलप्रतिबिंबाच्या ट्रिक आहेत, भरपूर ट्रिक आहेत. चला आता पुढचे अजून 2-3 आपण उदाहरणं काढून बघू. ओके, 55 पर्यंतचे आपण काढलेत. पुढच्या आपल्याला 65 हा अंक घेऊ. आता 65चा वर्ग काढायची ट्रिक बघा बरं. 5चा वर्ग तुम्हाला माहिती आहे किती येतो, 25, मांडून द्या. आणि 6 हा आहे दशक स्थानचा अंक, ठीक आहे, त्याला गुणिले पुढचा अंक घ्या 7, 6 सकून 6 सतम 42, इथं 42 मांडा, हाच तुमचा 65चा वर्ग आहे. 75चा वर्ग काढू. शांतपणे पुढचे वर्ग समजून घेऊ. एकदा स्मरणात आलं की परत विसरत नाही. ट्रिक शांतपणे करा, कागद वहीवर लिहित चला. 5चा वर्ग 25, त्याच्यानंतर 7 आहे, 7 दशक स्थानचा आहे, घेतला, त्याच्या पुढचा अंक 8, यांच्या दोघांचा गुणाकार 7 8 56, ठीक आहे, 7 8 56, 56 लिहा. हा झाला तुमचा 75चा वर्ग. 7 8 56, 5चा वर्ग. ओके, व्हेरी गुड. ठीक आहे, चला 75 पर्यंतचे वर्ग आपण काढले. ठीक आहे, आता मी थोडं रिवाइज करणार आहे, तोपर्यंत तुम्ही 95 आणि 105 पर्यंतचे वर्ग मला काढून दाखवायचे. चला, जर तुम्हाला ट्रिक समजली असेल तर हे 3 उत्तर तुम्ही काढाल, तोपर्यंत मी हे सगळं रिवाइज करतो. ठीक आहे, चला रिवाइज करतो म्हणजे काय, मी परत एकदा तुम्हाला हे समजून सांगतो, म्हणजे दीर्घकाळ विसरणार नाही. ठीक आहे, हे तुम्ही इथं सुरू ठेवता तुमचं काम. आता इकडचं जे आहे एवढं मी इरेज करतो, म्हणजे मला इथं जागा होईल ते तुम्हाला समजून सांगायला. ह्या 2-3 अंकांचे वर्ग तुम्हाला काढायचे, तोपर्यंत वेळ दिलाय, रिवाइज करतो. ज्यांना काढायचे नसतील त्यांनी माझ्यासोबत ट्रिक समजून घेतली तरी हरकत नाही. ठीक आहे, 15चा वर्ग आपण काढला, कसा काढला? 15चा वर्ग इथं पुन्हा घेतलाय. या 5चा वर्ग आपल्याला माहिती होता, 25 इथं लिहिला. त्याच्यानंतर हा जो एक अंक आहे, हा एक घेतला दशक स्थानचा अंक, हा दशकचा अंक आहे दशक स्थानचा, आणि त्याला गुणिले त्याच्या पुढचा अंक असतो 2, तो घेतला. क्रमाने येणारा पुढचा अंक घ्यायचा, दशक स्थानचा अंक घ्यायचा, त्याला गुणायला पुढचा अंक निवडायचा. 2 यांच्या दोघांचा गुणाकार करा, बे एक बे, हा इथं लिहिला, हा झाला 15चा वर्ग, बरोबर. नंतरचा अंक आपण घेतलाय 25चा वर्ग. थोडंसं रिवाइज करतो, तोपर्यंत तुम्ही 85 आणि 95 चे वर्ग काढा, कमेंटमध्ये टाका. ठीक आहे, 25चा वर्ग, या 5चा वर्ग किती आहे? 25. ओके, 5चा वर्ग 25. त्याच्यानंतर हा 2 घेतलाय, दशक स्थानचा अंक 2, त्याच्या पुढचा क्रमाने येणारा अंक कोणता आहे? 3. दोघांचा गुणाकार केला, किती आला? 6. हा 6 इथे मांडला. ठीक आहे, ओके. त्याच्या पुढे आता मी 35चा वर्ग घेणार आहे. ज्यांना काढायचा नसेल त्यांनी माझ्यासोबत 35चा वर्ग काढा. चला, 35चा वर्ग. व्हिडिओ बघत असताना, घटक बघत असताना, समजून घेत असताना, ट्रिक समजून घेताना वहीन पेन ठेवा. गणितात वही पेन असेल तरच मजा येते. 5चा वर्ग किती होतो? 25. 3 हा अंक घ्या दशक स्थानचा, त्याच्या पुढचा अंक काय आहे? 4. दोघांचा गुणाकार करा, 3 चौक 12. इथं लिहून टाका 35चा वर्ग आलाय. व्हेरी गुड. चला, म्हणजे आता तुमचे वर्ग वेगाने यायला लागले. त्याच्यानंतर एक 45चा वर्ग काढू आणि मग आपण नियमित वर्गांकडे जाऊ. 5चा वर्ग किती? 25. हा इथं लिहिला. त्याच्यानंतर 4चा घेतला, त्याला गुणिले पुढचा अंक 5, 4 पंचे 20, यांचा इथं लिहिला. ओके, झालेत 45 पर्यंतचे वर्ग. ठीक आहे, चला आता मी काय करतो, आता तुम्ही उत्तरं काढले असतील ती उत्तरं आपण चेक करू. बघा बरं, 85चा वर्ग काढायचा होता आपल्याला, 85चा वर्ग. ठीक आहे, 5चा वर्ग आपल्याला माहिती आहे 25. आता कोणता आहे दशक स्थानी? 8 गुणिले त्याच्या पुढचा अंक किती झाला? 8 9 72. हा 72 इथं लिहिला. झाले, 85चा वर्ग आला 7225. हा 85चा वर्ग आहे. आता 95चा तुम्ही काढला असेल, कमेंटमध्ये टाकला असेल तर बघा 95चा वर्ग, 95चा वर्ग काय होतोय? 5चा वर्ग 25, 9 त्याच्या पुढचा अंक 10, दोघांचा गुणाकार 9 10 90. ओके, खूप सोपी ट्रिक आहे. याच्यानंतर पुढच्या याच्यामध्ये आधीचा भाग बघितला नसेल तर बघा, त्याच्यामध्ये आपण एकक स्थानी 0 असण्याची ट्रिक दिली होती. ह्याच्यामध्ये आपण एकक स्थानी 5 असण्याची घेतली, त्याच्या पुढे रेग्युलर कोणत्याही संख्येचे काढायची घेऊ. ठीक आहे, 105चा काढायचा आहे. किती जणांचा आलाय तुमच्या नावासह टाका, कमेंट आवडली असेल तर तेही सांगा मला. बघा बरं, इथं 5चा वर्ग दिला आपण, 5चा वर्ग किती आहे? 25. आणि 10 दशक स्थानचा व त्याच्या पुढचा अंक 11, दोघांचा गुणाकार 110. हा 110 इथं लिहा, काय झालं? 11,025. ओके, आलंय. ठीक आहे, चला एक आता शेवटचा गुणाकार घेतो आणि मग ही ट्रिक थांबवतो. किती घेतलाय आपण आता? Okay, sorry, 205चा गुणाकार वर्ग तुम्ही मला काढून दाखवायचा आहे. 205चा जमेल? प्रत्येक जण 205चा वर्ग काढून त्याच्यामध्ये टाकेल. आणखी एखाद्याला वाटलं तर 305चा काढून बघा आणि दोन्हींची उत्तरं तुमच्या नावासह टाका. त्याच्यानंतर घेतलेला जो आजचा घटक होता किंवा आजचा जो भाग होता, सेकंदांमध्ये 5 संख्या असणाऱ्या कोणत्याही एकक स्थानी 5 असणाऱ्या कोणत्याही संख्येचा वर्ग काढायचा. आवडला असेल तर लाईक करा. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.